तुम्ही जर अशी भविष्यवाणी करत आहात की काँग्रेस स्वबळावर स्वतः निवडणुका महाराष्ट्रात लढणार जी, जर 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 तसं झालं तर उद्धव ठाकरेंची काय परिस्थिती असेल, त्यांना किती जागा जिंकता येतील, लढता तरी किती येतील?
हे मी नाही, नाना पटोले आज सकाळी बोलले, आम्ही तयारी करतोय. हे बघा, उबाठा यांचा रडून रडले, आणखी काय काय गोष्टी केल्या सहानुभूती घेण्याकरता, परंतु एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीत काम करतायत त्या कामामुळे जो मूळ शिवसैनिक मतदार आहे तो त्यांच्यापासून दुरावलेला आहे. याचं उदाहरण तुम्हाला मी देतो. दादर परळ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, वरळी शिवसेनेचा मूळ मतदार आहे. त्या दादरमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचा आमच्या शिवसेनेच्या उमेदवाराने आघाडी घेतली. वरळीमध्ये तुम्ही हजारो मतांनी निवडून आला होतात आदित्य ठाकरे, फक्त तुम्हाला 6,000 मतांची आघाडी आली. रत्नागिरी सिंधुदुर्ग शिवसेनेचा बालेकिल्ला, तुमचं उमेदवार तिथे हरला. ठाणं तुम्ही स्वतःच म्हणत होतात, तुमचा उमेदवार त्या ठिकाणी हरला. याचाच अर्थ जो मूळ शिवसेनेचा मतदार आहे तो एकनाथ शिंदे साहेबांकडे वळालेला आहे. 13 सीट आम्ही एकमेकांच्या विरोधात लढवल्या, 7 सीट आम्ही जिंकलेल्या आहेत. यांच्या ज्या सीट जिंकलेल्या आहेत त्या केवळ काही मतदारसंघात मुस्लिम बहुतुल्य ज्या भागात लोक राहतात, एक गठ्ठा मतदान त्या लोकांकडे चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरून यांनी घेतलेला आहे आणि त्यामुळे यांच्या सीट थोड्याफार मतांनी आलेल्या आहेत. मूळ शिवसेनेचा मतदार यांच्यापासून दुरावलेला आहे. त्याची उदाहरणं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. केवळ मशिदींमधून मुल्ला मौलवीला लाखो रुपये वाटून एक त्यांनी जे काय फतवे काढले त्या मतांच्या जीवावरती संविधान बदलणार अशा पद्धतीने गैरसमज निर्माण केले. त्या एक गठ्ठा मतांच्या जीवावरती यांच्या थोड्याफार मतांनी ज्या सीट्स आलेल्या आहेत, परंतु मूळ मतदार शिवसेनेचा यांच्यापासून दुरावलेला आहे.
नाही मग.